रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण दररोजच श्रद्धेने आणि खूप विश्वासाने देवाची पूजा करीत असतो, परंतु आपण केलेली पूजा देवापर्यंत पोहोचली का आणि देवाने ती स्वीकार केली आहे का? देव आपल्यावर प्रसन्न आहेत की नाही, असे प्रश्न बऱ्याचदा आपल्याला पडत असतात. पण हो, हे आपण जाणू शकतो. काही छोटे मोठे देव स्वतः संकेत देत असतात, परंतु ते संकेत आपण ओळखू शकत नाही. आज आपण जाणून घेणार आहोत असे 5 अत्यंत महत्त्वाचे शास्त्रोक्त आणि अनुभूतीवर आधारित संकेत, जे मिळाले तर समजून घ्या की देवाने आपली पूजा स्वीकार केली आहे. भारतीय संस्कृतीत दररोजच्या देवपूजेला खूप महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत पूजा म्हणजे केवळ दिवा, धूप, फुले अर्पण करणे नाही, तर पूजा म्हणजे आत्म्याचा देवाशी संवाद. आपण सकाळी किंवा संध्याकाळी घरातील देवाऱ्यासमोर बसून मन शांत करून देवाचे स्मरण करतो, तेव्हा देव फक्त मूर्तीमध्ये नसतात, ते आपल्या भावनेत, श्रद्धेत आणि निष्ठेत असतात. आपण दररोजची देवपूजा अगदी श्रद्धेने आणि मनापासून करीत असतो. आपण कधी कधी देवाला म्हणतो सुद्धा, का रे तू माझं कधीच ऐकत नाहीस? परंतु तुम्हाला माहीत आहे का, देव आपलं ऐकतो आणि त्यावर उत्तर पण देतो. फक्त ते आपल्याला कळत नाही. आणि हो, देव आपलीच पूजा पण स्वीकार करतात, ते आपल्याशी बोलतात, आपल्याला उत्तर देतात. परंतु त्याचा अर्थ असा होत नाही की देवाने आपल्याला आकाशातून आवाज दिला पाहिजे किंवा एखादी चिठ्ठी लिहून पाठवली पाहिजे. देव काही संकेत देत असतात, खूप शांत, खूप सूक्ष्म संकेत. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपण ते संकेत दररोज पाहत असतो, पण ओळखतच नाही. आणि हे संकेत जर आपल्याला मिळाले तर समजून जा, आपले भाग्य लवकरात लवकर उजळणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे असे 5 स्पष्ट संकेत जे देव स्वतः देतात की तुझी पूजा मला स्वीकार्य आहे. पण त्यापूर्वी मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत मोलाचं आहे. आणि अशीच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहिती मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत राहील. देवपूजा करण्याच्या वेळी आपल्याला काही संकेत मिळतात किंवा देव आपल्याला काही संकेत देतो, तेव्हा आपल्याला माहिती असायला हवं की देवाने आपली पूजा स्वीकार केली आहे, देवाचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाला आहे. तर पहिला संकेत असा आहे की आपण जेव्हा देवपूजा करतो आणि देवपूजा झाल्यानंतर देवाच्या जवळ आपण अगरबत्ती लावतो किंवा धूपबत्ती लावतो, तेव्हा त्या अगरबत्तीचा सुगंध आणि धूप सगळ्या खोलीमध्ये सगळीकडे दरवळतो आणि एक प्रसन्न चित्त भावना मनात निर्माण होते. त्यामुळे खूप प्रसन्न वाटायला लागते आणि कोण्यातरी सकारात्मक शक्तीचा आपल्याला अनुभव यायला लागतो. तेव्हा समजून जा की देवाने आपली प्रार्थना, पूजा स्वीकार केली आहे. जर तुम्हाला अशा सकारात्मक शक्तीचा अनुभव यायला लागला असेल तर समजून जा, तुमच्या घरात देव स्वतः अस्तित्वात आहे. कारण जिथे देव असतो तिथे सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. जर तुम्हाला असा संकेत मिळाला असेल तेव्हा लगेचच देवाला हात जोडून प्रार्थना करा. तुम्हाला जे काही इच्छा मागायची असेल त्या मागा. आपल्या अडचणी देवाला सांगा. आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील आणि आपल्या घरात सुख समृद्धीचा वास राहील.
दुसरा संकेत असा मिळतो की जेव्हा आपण सकाळची पूजा करतो किंवा आपली पूजा सुरू असते किंवा पूजा संपलेली असते, नंतर आपल्या दारावर अचानक कोणी भिकारी येतो किंवा अचानक भुकेलेला मुलगा येतो. तो कोणीही असू शकतो, एखादा व्यक्तीसुद्धा असू शकतो, एखादी स्त्री असू शकते किंवा एखादी भुकेलेली मुलगीसुद्धा असू शकते. तो आपल्याला काही मागत असते किंवा काही जेवायला किंवा काही पण भिक्षा मागत असेल, तर अशा वेळेस समजून जा की साक्षात आपल्या घरी भगवान आलेले आहेत, परमेश्वर आलेले आहेत. अशा गरीब लोकांना किंवा जे याचक म्हणून आपल्या दारी आलेले असतात अशा लोकांना कधीच रिकाम्या हाताने पाठवू नका. त्यांना काही ना काही दान नक्कीच द्या. भुकेलेल्या अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी द्या, कारण अशा लोकांना दान दिल्यामुळे ते कधीच व्यर्थ जात नाही. भिकाऱ्याला दान दिल्याने कधीही आपल्या धनामध्ये हानी होत नाही, उलट उत्तरोत्तर प्रगतीच होत राहते. पूजा करतेवेळी जर अशी उपाशी व्यक्तीला आपण अन्न देत असतो तर देव प्रसन्नच होईल, कारण हिंदू धर्मात दान पुण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान दिले आहे. जेव्हा आपण देवाची पूर्ण विधियुक्त पूजा करतो, मनापासून आणि श्रद्धेने पूजा करीत असतो आणि देवाजवळ हात जोडून प्रार्थना करीत असतो, तेव्हा देवाजवळ आपण जो दिवा लावतो तो अचानक पूजेच्या वेळेस किंवा पूजा झाल्यानंतर दिव्याची ज्योत असते ते अचानक मोठी होते किंवा त्याचे अचानक तेज वाढायला लागते. हा इशारा असतो. तेव्हा तुम्ही लवकरात लवकर समजून जा तुमच्या घरात देवाचे आगमन झाले आहे. अशा दिव्याच्या ज्योतीचे वाढणं म्हणजे देवाच्या उपस्थितीचे संकेत असतात आणि हे संकेत तुम्हाला मिळाले की लगेचच देवाकडे हात जोडून तुम्ही प्रार्थना करायची आहे. चौथा संकेत असा आहे की जेव्हा आपण देवाच्या समोर धूपबत्ती किंवा अगरबत्ती लावतो तेव्हा त्याच्यातून जो धूर निघतो त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या दैवी आकृत्या दिसतात. स्वस्तिक दिसते, कधी ओमचं चिन्ह दिसते किंवा कधी कधी तर आपल्याला चेहरा किंवा डोळेसुद्धा दिसायला लागतात. असा अनुभव खूप कमी जणांना येतो आणि हा प्रत्येक वेळेस येत नाही, एखाद्या वेळेसच असा अनुभव येतो. असाही अनुभव तुम्हाला आला असेल तर लक्षात घ्या की तुम्ही खूप नशीबवान आहात. तुमची पूजा देवाने स्वीकार केली आहे. तो आपली गाऱ्हाणे ऐकतो आहे, आपल्यासोबत बोलतो आहे, आपल्याला उत्तर देत आहे. कारण असे छोटे छोटे संकेतच आपल्याला देवाच्या उपस्थितीचे अनुभव दर्शवित असतात. जेव्हा आपण कधी पूजा करीत असतो किंवा आरती करत असतो तर त्याच्या मधात आपल्या घरात कोणी व्यक्ती आला किंवा कोणी पाहुणा आला तर समजून जा की जणू देवाचे साक्षात आगमन आपल्या घरी झाले आहे. किंवा असे समजा की देवानाचा खूप खास संकेत आपल्याला मिळाला आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये पाहुण्यांना खूप मोठे स्थान आहे. आपले पूर्वज नेहमी म्हणायचे, अतिथी देवो भव. त्यामुळे कधीही पाहुण्यांचे अपमान किंवा अवहेलना करू नका. त्याचे आदरपूर्वक हसतमुख स्वभावाने स्वागत करा आणि त्याचा अतिथी सत्कार करा. त्यामुळे तुमच्या कुटुंबावर सदैव देवाची कृपा राहील. पाचवा आणि शेवटचा संकेत असा आहे. हा संकेत बहुतेक खूप जणांनी अनुभवलेला असेल.
जेव्हा आपण देवाची मनापासून पूजा करीत असतो आणि हात जोडून देवासमोर बसलेलो असतो किंवा काही देवाचेच अगरबत्ती लावणं, दिवा लावणं हे काम आपण करीत असतो, तेव्हा आपण देवावर चढवलेले फूल अचानक खाली येऊन पडते किंवा आपल्या आसपास जवळपास येऊन पडते, तेव्हा समजून जा की देव आपल्यावर प्रसन्न झाले आहेत. आपल्या जी मनाची इच्छा होती ती इच्छा आपल्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहे किंवा आपल्या मनात आपण कशाबद्दल कौल मागत असतो तो कौल आपल्याला मिळाला आहे. आपल्या जीवनातल्या आता समस्या संपणार आहेत. तर मंडळी, ह्यापैकी कोणतेही संकेत तुम्हाला मिळत असतील तर समजून जा की परमेश्वराचा भरभरून आशीर्वाद तुमच्या पाठीवर आहे. तुमची भाग्य लवकरात लवकर उजळणार आहे. जीवनात तुम्हाला कधीही कष्टाला किंवा वाईट परिस्थितीला सामोरे जावे लागणार नाही. हे संकेत मिळाले असतील तर समजून जा मंडळी, जेव्हा कधी कोण्या व्यक्तीच्या डोक्यावर देवाचा हात असतो ना, तेव्हा त्याची कामे आपोआप आणि सहजच पूर्ण होऊ लागतात आणि त्या व्यक्तीचे जीवन मार्गी लागू लागते. तर मंडळी, आशा आहे की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. असेच आध्यात्मिक आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.